उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी नागपुरात दणक्यात वाजवला ढोल. राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी नागपूर येथे असताना एका गणेश मंडळात मावळ पथकात सामील होत ढोल वाजवल्याचं पाहायला मिळते. devendrafadnavis यांच्यासमोर मावळ ढोल पथक वाजत होते. दरम्यान त्यांना ढोल वाजवण्याचा मोह काही आवरला नाही. नागपुरातील युवक गणेश महोत्सव मंडळात devendrafadnavis यांनी ढोल वाजवण्याचा आनंद लुटला. सध्या devendrafadnavis यांचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. तर दुसरीकडे गेल्या काही दिवसांपूर्वी विरोधकांवर टीका करणाऱ्या अमोल मिटकरींमधला गायक पाहायला मिळाला होता. अकोल्यातील न्यू तोष्णीवाल लेआउट भागातील आयोजित केलेल्या भजन संस्था कार्यक्रमात अमोल मिटकरी यांनी गायनी गायलं. अमोल मिटकरी यांनी माऊलीची माया माझी भीमरावराया हे आप भीमगीत आपल्या पहाडी आवाजात सादर केलं होतं. Bureau report, S B N Marathi.